आज महापालिकेमध्ये निरनिराळ्या विषयांच्या करता आपण जनता दरबार नाही म्हणणार, प्रत्यक्ष चर्चा आणि त्याच्यातून त्या समस्याचं निराकरण, शेकडो लोक या ठिकाणी आज महापालिकेमध्ये निरनिराळे विषय घेऊन आले. अनेक प्रश्न आहेत. महापालिकेमध्ये पुरेसं स्टाफ पण नाही, महापालिकेमध्ये त्या प्रश्नांचा उकल करण्याकरता पुरेसे अधिकारी पण नाही आणि त्याच्यामुळे हे समस्या जी आहे ते अधिकाधिक वाढत आहेत. याच्यामध्ये पाण्याची समस्या जी आहे ती काही भागामध्ये मध्येच तो प्रॉब्लेम सुटतो, मध्येच चालू होतो. असे जवळजवळ 8 विभागामधले लोक जे आहेत ते या ठिकाणी आपण संबंधित वरिष्ठ अधिकारी यांना घेऊन आपण त्यांची चर्चा केली. हिरानंदानी, लोढा अमारा, चरई विभाग आहे, त्या ठिकाणचा ओळ्या भागातले देखील 4 इमारतीचे प्रतिनिधी आज या ठिकाणी आले होते. हावरे सिटीच्या भागामधले लोक होते. असे फार मोठ्या प्रमाणामध्ये माजिवड्याची होती. आणि पाण्याची समस्या जी आहे ती काही प्रमाणामध्ये जरी सुटत असली तरी पुन्हा त्याच्यामध्ये टेक्निकल काही प्रॉब्लेममुळे देखील समस्या येते आणि प्रत्यक्षामध्येच पाणी येत नाही. अशा प्रकारे गेली आता मी 4 वर्षापासून सातत्याने पाठीशी लागून अनेक गोष्टी जशा करून घेतल्या तसं पाण्याची वाढ होण्याकरता देखील आपले प्रयत्न जे आहेत ते कायम राहिल्यामुळे हे प्रश्न जे आहेत ते हळूहळू कमी होत आहेत. आज एकीकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात वस्ती वाढते, त्याच्या अनुषंगाने टाक्या झाल्या पाहिजे म्हणून मग आपण पाठपुरावा करून पिरामल आहे, लोढा आहे, या ठिकाणी दोस्तीच्या जवळचे आहे, ते तिन्ही टाक्या जे आहेत आता सुरू आहेत. कल्पतरू विभागामधली टाकी पुढच्या आठवड्यामध्ये सुरू होणार आहे. आज 20 MLD पाणी जे आहे ते घोडबंदर भागाकरता मिळण्याकरता आम्ही पाठपुरावा करतोय आणि त्याला देखील आता या 2 दिवसामध्ये यश मिळेल. आणि या 20 MLD पाणी आज 10 जरी सुरू झालं तरी देखील अनेक ठिकाणी जे पाण्याची फार मोठी समस्या आहे, आजही टँकरने रोज आज हा आमचा मध्यमवर्गीय नागरिक जो आहे तो एकीकडे EMI भरतो आणि दुसरीकडे टँकरचे पैसे भरतो आणि ही ज्याला म्हणते की खेदजनक परिस्थिती आहे. परंतु त्याच्यावर देखील मात करायला लागेल आणि त्या दृष्टीने या पाण्याचं या पुढच्या काळामध्ये वाढ होऊन त्याचं वितरण यांच्या ठिकाणी करण्याच्या संबंधामधला देखील आपला निर्णय झाला आहे. दूरगामी निर्णय होण्यासाठी आज या शहराची लोकसंख्या 27 लाख आहे.
आज 550 575 MLD पाणी आपण पुरवत जरी असलो तरी अजून 400 MLD पाणी पुढची काळात जर आपण विचार केला, वाढती लोकसंख्या, वाढत्या इमारती तर लागणार आणि त्याच्यामुळे त्याचा पाठपुरावा महापालिका पातळीवर जसं ते प्रस्ताव देत आहेत तसा आम्ही त्या ठिकाणी करतो आहोत. कारण की एक तर नवीन इमारतीला तुम्ही बांधकामाला परवानगी देऊ नका, नाही तर पाण्याची व्यवस्था करा. जनतेची भूमिका रास्त आहे. मध्यंतरी कोर्टाने बंदी आणली होती, परंतु पाण्याचं वितरण आम्ही करू असे ॲफिडेव्हिट दिली, त्याच्यामुळे ते इमारतीवरच्या बंदी ज्या आहेत त्या उठल्या आणि त्याच्यामुळे शेवटी एक तर हा उपाय करायला पाहिजे, नाही तर पाणी तरी आपण उपलब्ध करायला पाहिजे. त्या दृष्टीने मी देखील त्याच्या मागे आहे. बरेच जे आत्ता आज आले होते त्यांचे काही प्रमाणामध्ये समस्यांचं निराकरण होत आहे आणि काही समस्या ज्या आहेत त्या सुटल्या नाही तर पुन्हा 15 दिवसांनी आम्ही त्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या समवेत बसून त्या सोडण्याच्या दृष्टीने पावलं टाकणार आहोत. दुसरा विषय जो होता तो कचऱ्याचा होता, डम्पिंगचा होता. परंतु आता पडघ्याच्या जवळ डम्पिंग स्वतःचं महापालिकेचं होतं आहे, 80 एकरमध्ये ते कार्यान्वित सुद्धा होत आहे आता पुढच्या आठवड्यापासून आणि त्यामुळे त्या ठिकाणी हा जो कचऱ्याचा मोठा प्रश्न होता तो सुटेल. परंतु लोढा अमारा विभागाच्या पाठीमागच्या बाजूला तिथे जो कचरा त्याच्यावर प्रक्रियेचं केंद्र सुरू केलेलं आहे तर ते काही बरोबर चाललेलं नाही. तिथल्या लोकांना त्रास होतो, तिथल्या लोकांना दुर्गंधीला सामोरं जावं लागतंय, तर तो विषय देखील आपण घेतलेला आहे आणि सोमवारी त्या संबंधामधली मीटिंग तिथेच घेण्याचं आम्ही ठरवलं आहे की ते प्रक्रिया केंद्र जे आहे ते 5 टनाच्या करता आहे तिथल्या लोकांच्या, आणि ते चांगलं आहे. परंतु ते चांगलं आहे ते एका बाजूला म्हणत असताना ते शास्त्रशुद्ध पद्धतीने चाललं पाहिजे. त्या पद्धतीने चालण्याकरता आता आम्ही सोमवारी त्याच्या संबंधामध्ये मिटिंग घेतली.
सर, सीपी तलावची इथे जे लोक नागरिक त्रास आहेत.
सीपी तलावच्या इथलं त्यांनी लेखी आता आपल्याकडे दिलेलं आहे, कारण आमचेही भारतीय जनता पार्टीचे तिथले माजी नगरसेवक, आमचे कार्यकर्ते जे आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये सह्यांची मोहीम राबवली त्या ठिकाणी. त्यानंतर रास्ता रोकोचं देखील त्यांनी भूमिका घेतली, परंतु त्या पार्श्वभूमीवर आज संबंधित अधिकाऱ्यांशी आपली चर्चा झाली आणि त्या त्याला त्यांनी लेखी आपल्याला सांगितलंय की 20 ऑगस्टलापर्यंत आम्ही सगळं हे बंद करतोय आणि तिथल्या लोकांना आम्ही दिलासा देऊ आणि डम्पिंगच्या माध्यमातून पडघ्याकडे तो कचऱ्याची विल्हेवाट जी आहे ती निश्चितपणे आम्ही करू, अशा पद्धतीने महापालिकेने आश्वासित केलं आहे. या निमित्ताने या शहरामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये देखील फार मोठी एक समस्या बोगस शाळांची, अनधिकृत शाळा, हा विधिमंडळामध्ये देखील मी विषय वेळोवेळी उचलला होता. कारवाया झाल्या होत्या, दंडात्मक कारवाई झाली, गुन्हे पण काही शाळांवर दाखल झाले, पण शाळा बंद पडल्या, शाळा चालूच राहिल्या. म्हणजे त्यांची हिंमत अशी काही प्रमाणामध्ये काही त्यांची हातमिळवणी पण असेल, पण मग ते कायम जर ते बंद करा, कारण की शेवटी विद्यार्थी आणि पालकांचं याच्यामध्ये नुकसान होतं. जर खोट्या आणि अनधिकृत शाळांमध्ये विद्यार्थी शिकले तर आमच्या या विद्यार्थ्यांचं नुकसान होता कामा नये. आणि म्हणून आज आपण शिक्षण आयोग उपायुक्तांच्या बरोबर पण बैठक घेतली. मेस्ता संघटनेचेही लोक जे सातत्याने या ठिकाणी त्यांनी धरणं आंदोलन पण केलं होतं, तर आंदोलन करतायत, त्यांची भूमिका घेत आहेत. तर आपल्याला महापालिकेच्या माध्यमातून सांगितलं आहे की आम्ही गुन्हे दाखल करतो, परंतु ते नॉन बेलेबल असतात. आणि म्हणून मी त्याच क्षणी माननीय पोलीस आयुक्तांशी पण चर्चा केली आणि बेलेबल न ठेवता नॉन बेलेबल कलम कसं लावता येईल या दृष्टीने देखील आजच लॉ ऑफिसर आणि महापालिकेचे अधिकारी यांची बैठक होऊन नॉन बेलेबल ऑफेन्स लावण्याची जर प्रक्रिया सुरू केली तर मोठ्या प्रमाणामध्ये या अनधिकृत शाळांवर निश्चितपणे आळा बसेल. त्याचबरोबर गणवेश आता दिवाळी गणपती नवरात्रीची वेळ आली, आम्ही अनेक शाळांमध्ये माझेही दौरे झाले वह्या वाटपांच्या निमित्ताने. आमच्या मुलांना जर गणवेश वेळी नाही मिळालं तर कसं होणार? आणि त्याच्यामुळे गणवेशाची प्रक्रिया जी आहे ती ज्याला म्हणते की वॉर फुटिंगवर ही सुरू करण्याचं त्यांनी आता निर्णय केला आहे. आणि ते गणवेश जे आहे ते लवकरात लवकर या मला वाटते 25-30 हजार विद्यार्थी या महापालिका शाळांमध्ये आणि या 300-350 महापालिका शाळा आहेत, त्याच्यातल्या 25 शाळा ज्या आहेत त्या ज्याला म्हणता येईल की माध्यमिकच्या आहेत, त्या विद्यार्थ्यांना ज्या आहेत त्या गणवेश जे आहे ते वॉर फुटिंगवर द्यायचं ठरलं.
सर, विधिमंडळात आपण एक मुद्दा मांडला होता, हुक्का पार्लर, शहरातील अनधिकृत बार वगैरे या संदर्भात महापालिकेने कडक कारवाई केली होती. मात्र गेल्या 2 दिवसापूर्वी चितळसर मानपाडा परिसरातील काही नागरिक महापालिका आयुक्तांना भेटून गेले. त्यांचं असं म्हणणं आहे की सर्रासपणे टपरीवरती हुक्का वगैरे जे अंमली पदार्थ ते विकल्या जातात. तर या संदर्भात परत आपण मोहीम छेडणार आहात?
ही तोडक कारवाई केली होती त्याच वेळेला विधिमंडळात पुन्हा मी सांगितलं होतं की ही कारवाई जी आहे ती तोंड देखली असेल तर ते बरोबर होणार नाही. ही जर तुम्ही दुटप्पी भूमिका घेऊन कारवाई करत असाल तर कारवाईच करू नका ना. कारवाईचं आम्हाला नाटक नको, खऱ्या अर्थाने धडक कारवाई पाहिजे. नुसतंच वर्तमानपत्राच्या पहिल्या पानावर येऊन तुम्ही कारवाई केली आणि त्याचं श्रेय तुम्ही घेत बसला तर त्याच्यापेक्षा आम्हाला प्रत्यक्ष कारवाई पाहिजे आहे. आणि माझी पोलीस आयुक्तांशी देखील या संबंधामध्ये चर्चा झाली. काही माझ्याकडे जे नागरिकांनी दिलेली नावं होती ती देखील मी त्यांच्याकडे दिली. आता याच्या पुढच्या काळामध्ये ही मुवमेंट जी आहे ती जनतेने देखील जी आता जनतेने हातामध्ये घेतलेली आहे मुवमेंट, आणि पुढच्या काळामध्ये ही अधिक तीव्र करून सातत्याने ते जर प्रेशर चालू ठेवलं तर आपण जसं म्हणतात तसं येऊर आहे, तुमचं कोठारी कंपाऊंड आहे, अनेक भाग आहे की ज्याच्यामध्ये अजूनही राजरोसपणे इच्छाशक्ती महत्त्वाची आणि महापालिकेने कुठल्याही परिस्थितीत त्यांची इच्छाशक्ती जी आहे ती अधिक बळकट केली पाहिजे आणि कठोर कारवाई केली पाहिजे, कारण पुढच्या पिढीचा हा प्रश्न.
सर, फेरीवाल्याबद्दल हे आहे का?
की गेली 2 वर्ष हे फेरीवाला धोरण होईल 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 चाललेलं आहे. प्रत्यक्ष फेरीवाला समिती स्थापन होऊन फेरीवाला ना फेरीवाला क्षेत्र ठरवण्याची वेळ आलेली असताना, म्हणजे ती 2 वर्षापूर्वी आली होती. आज आम्ही संबंधित अधिकृत अतिरिक्त आयुक्त आणि बाकीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली. फेरीवाल्यांच्या संघटना देखील आल्या होत्या आज आणि त्यांची ही भूमिका आहे की हे धोरण ताबडतोब आता सुरू झालं पाहिजे. ठाण्यामध्ये यांनी बरंचसं पुढे नेलेलं आहे की त्याचे आता निवडणूक अधिकारी पण त्यांचा निर्णय झाला आहे. समितीची मीटिंग त्यांची या मंगळवार बुधवारकडे होणार आहे आणि जे पात्र अपात्र आहे त्याच्यामधली जी काही प्रलंबित प्रकरण आहे ते देखील ते त्या बैठकीत करणार आहे. म्हणजे कोणी उद्या कोर्टात जाऊ नये. आणि साधारणपणे नवरात्रीच्या आतमध्ये, गणेश चतुर्थी किंवा नवरात्रीच्या आतमध्ये ही प्रत्यक्ष प्रक्रिया जी आहे ती राबवली जाईल आणि ती समिती जी आहे ती या ठिकाणी बसेल. खरं म्हणजे गेल्या 2-2.5 वर्षामध्ये केंद्र सरकार काय कोर्टानेही सांगितलं, परंतु अनेकांचे वेस्टेड इंटरेस्ट असतात, अनेक लोकांचं याच्यामध्ये करोडो रुपयाची इकडे ज्याला म्हणते उघराणी आहे, त्याच्यात काही लोक मोठ्या प्रमाणामध्ये अशी एक त्यांनी टोळी निर्माण केलेली आहे आणि त्याच्यामुळे फेरीवाला धोरण करता करता डबल फेरीवाले तिकडे झाले की काय, आणि त्यामुळे फेरीवाले संघटनांची देखील आग्रही भूमिका आहे की हे कधीतरी धोरण करा, कुठे बसायचं कुठे नाही बसायचं, म्हणजे त्याच्यामध्ये क्लिअरिटी.